नमस्कार, आज आपण पूर्वीची नाणी पाहणार आहोत. ही पहा पूर्वीची नाणी. एक पैसा, दोन पैसे, तीन पैसे, पाच पैसे, दहा पैसे, वीस पैसे, पन्नास पैसे. हा बघा, हा आहे एक आणा म्हणजेच एक पैसा. हे असे शंभर पैसे मिळून आत्ताचा हा एक रुपया तयार होतो. हे आहेत दोन पैसे. असे पन्नास नाणी घेतली दोन पैशाची तर एक रुपया तयार होतो. त्यानंतर आहेत तीन पैसे. त्यानंतर हे आहेत पाच पैसे. ह्या पाच पैसे पाच पैसे अशी वीस नाणी जर घेतली आपण तर एक रुपया तयार होतो. त्यानंतर बघा, हे आहेत दहा पैसे. अशी दहा नाणी घेतल्यास, दहा पैशाची दहा नाणी घेतली तर एक रुपया तयार होतो. त्यानंतर हे आहेत वीस पैसे. वीस पैसे वीस पैसे असे पाच नाणी घेतली तर एक रुपया बनतो. त्यानंतर हा बघा अर्धा रुपया म्हणजेच पन्नास पैसे. पन्नास पैसे पन्नास पैसे असे दोन नाण्यांचा एक रुपया बनतो. त्यानंतर हा आत्ता आपण वापरत असलेला एक रुपया आहे.